श्री स्वामी समर्थ. विज्ञान आणि नवनवीन या तंत्रज्ञानाच्या कलियुगामध्ये आध्यात्मिकता आणि भक्ती आजही अस्तित्वात असून त्या सर्व गोष्टीचा साक्षात्कार आणि त्या चमत्काराची अनुभूती असंख्य स्वामी भक्तांना नेहमीच येत असते. कदाचित कुणाला अशी अनुभूती अजून आलीही नसेल किंवा असा चमत्कार घडलाही नसेल. कदाचित या गोष्टींवर कोणाचा विश्वासही नसेल किंवा ऐकल्यानंतर विश्वास नाही बसणार. पण हा साक्षात्कार म्हणा किंवा स्वामींचा आशीर्वाद, स्वामींचीच कृपा म्हणा, जे घडले आणि मी अनुभवले. आपल्या माणसांचं कसं असते ना, आपण विज्ञानावर विश्वास ठेवतो, आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवतो आणि त्यासोबतच ना आपल्या आपल्या परमेश्वरावर, आपल्या स्वामींवर, आपल्या देवावरती, आपल्या कुलदेवावरती आपला विश्वास असतो, श्रद्धा असते. आणि हे ज्याच्या ज्याच्या मनावरती अवलंबून असतं. कुणाला देवालाही मानत पण नाही. एक एक जण असेही असतात जे देवाला मानतही नाहीत आणि त्यांचा विश्वास पण नसतो. त्यांचा फक्त स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास असतो, स्वतःच्या प्रयत्नांवरती विश्वास असतो. पण आज या जगामध्ये असेही लोक आहेत, असेही असंख्य हजारो भक्त आहेत, ते स्वामींवर डोळे झाकून विश्वास ठेवतात आणि त्यांनी सांगितलेल्या संदेशानुसार, त्यांच्या उपदेशानुसार चालत असतात आणि आपलं प्रामाणिक प्रयत्न करत असतात, काम करत असतात. आणि मीही त्यातलीही एक आहे, कारण माझा अनुभव मी आज तुम्हाला सांगते आणि हा खराखुरा अनुभव आहे. आणि असा अनुभव कितीतरी स्वामी भक्तांना, कितीतरी स्वामींच्या लेकरांना नक्कीच आलेला असणार आहे. कारण आपण म्हणतो या विज्ञानाच्या युगामध्ये इतके मोठे तंत्रज्ञान आता आलेलं आहे आणि इतकं सगळं व विकसनशील विकास घडत आहे, तर या क कलियुगामध्ये आपण अशा गोष्टींवर श्रद्धा, अंधश्रद्धा यावरती आपण अवलंबून राहू शकतो का, किंवा आपण विश्वास कसा ठेवायचा? हे पण बरोबर आहे. आपल्याला कधीकधी असं विचार येऊ शकतात आणि ते साहजिकच आहे, कारण जोपर्यंत आपल्याला चमत्कार होत नाही किंवा साक्षात्कार घडत नाही, खरं आहे काय आहे ते आपण डोळ्याने पाहत नाही किंवा कानाने ऐकत नाही, तोपर्यंत आपला विश्वास नाही बसणार, साहजिकच आहे. आणि जोपर्यंत आपल्याला तशी अनुभूती येत नाही तोपर्यंत आपण विश्वास नाहीच ठेवणार. आणि समजा ज्याला अनुभूती आली असेल, चमत्कार घडला असेल, साक्षात्कार झाला असेल आणि त्यांनी खरा खरा अनुभव घेतला असेल तर तो त्याचं सगळे ऐकतीलच आणि विश्वास नक्कीच बसणार ऐकणाऱ्यांना पण. आणि अशीच एक कहाणी झालेली आहे, अशीच घटना आमच्या आयुष्यात घडलेली आहे आणि त्याचे परिणाम आम्ही आजही भोगत आहोत. आणि स्वामींचीच कृपा म्हणा की आम्हाला ह्यातून सुखरूपपणे स्वामींनी मार्ग दाखवलेला आहे. ह्या घटनेतून स्वामींनी आम्हाला सुखरूपपणे बाहेर पडण्याचा मार्ग दाखवलेला आहे आणि ते आमच्या पाठीशी उभे आहेत.
सगळं काही संपल्यात जमा झालं होतं आणि इतक्या असंख्य घ घटना घडलेल्या आहेत, इतक्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्याचे परिणाम काय होतील याची आम्हाला कल्पनाही नव्हती. अशा घटना घडलेल्या आहेत. आणि साहजिकच ना, हे सगळं घडत असताना आपल्याला काय माहीत असतं, आपण आपलं आयुष्य जगत असतो. आपल्या आयुष्यामध्ये पहिल्यापासूनच अडचणी असतात, आपण कसं राहिलेलो असतो, काय करत असतो ते आपल्या आपल्याला माहिती असतं. आपलं सुखदुःख आपण आपणच झेलत असतो, कारण कुणी कुणाला विचारत नसतं, काय नाही. आणि मग ह्यामध्येच कसं आपलं प देवावर विश्वास असतो, तेच विश्वास ठेवून आपण आपलं जीवन चालत असतो पुढे. पण कसं होतं आहे, काही काही लोकांना हे बघवत नाही आणि अशा जे बघवणारे लोकं असतात ना, ज्यांची दृष्टिकोन, त्यांची नजर वाईट असते, त्यांना आपलं चांगलं बघवत नाही. मग ते आपल्यावरती असा काळा जादू टोणाचा प्रकार करतात आणि आपलं काहीतरी नुकसान व्हावं, आपलं चांगलं होऊ नये यासाठी ते प्रयत्न करत असतात. आणि कदाचित ते इतपत पुढं निघून जातात की सगळं ते आपलं नुकसान करून सोडतात आणि आपल्याला मग यश यायला येत नाही आणि सगळं आपलं नुकसान होतं, आपली पूर्ण वाटच लागते म्हणा. तर असं काही माझ्यासोबत घडलेलं आहे आणि मला देखील हे कुठेतरी जाऊन मला पटत नव्हतं हे मनाला आणि खरं वाटलं नव्हतं की हा हे कदाचित असं काही असू शकतं का, आपल्यावर असं कोणी केलेलं असेल का आणि असं खरं असतं का, असं वाटत होतं. पण खरं सांगतो मित्रांनो, ह्या कलियुगामध्ये अशाही गोष्टी असतात, होतात आणि ते मी अनुभवलेल्या आहे आणि ह्या गोष्टी तशाच्या तशा घडलेल्या देखील असतात. जोपर्यंत आपण ते ऐकत नाही, बघत नाही, आपल्याला अनुभव येत नाही, तोपर्यंत ते आपल्याला मनाला पटतच नसतात. आणि हे असंच आमच्यासोबत घडलेलं आहे आणि त्याचे परिणामाने वर्षानुवर्ष आम्ही भोगत आहोत. कधी या त्रासातून बाहेर पडतो असं झालं होतं. मला आधी स्वामींची मी भक्ती करत नव्हते, मी खरं सांगते. मी आधीपासून मय मला मला जास्त परमेश्वराची भक्ती वगैरे म्हणा, मी असं नाही, फक्त हा फक्त परमेश्वर आहे आणि माझी श्रद्धा आहे. आणि खरं सांगते, मी फक्त परमेश्वर आहे आणि माझी मनापासून श्रद्धा आहे असं चालूनच मी आजपर्यंत चालत आले होते. पण जेव्हा मला स्वामींची अनुभूती किंवा स्वामींचा साक्षात्कार आणि स्वामींची जी लीला आहे ते कळलं, त्याबद्दल मी ऐकलं आणि ज्यांनी अनुभव घेतले त्यांनी मला त्यांचे अनुभव सांगितले, तेव्हापासून मलाही मनातून कुठेतरी वाटू लागलं. आणि मला कधीही अक्कलकोटला जाण्याचा योग आला नव्हता, काही नाही. आणि मग मी जसं स्वामींचे नामस्मरण करायला सुरुवात केलं, त्यांचं नाव घ्यायला लागले आणि त्यानंतर त्यांची सेवा सुरू केली, तर तेव्हापासून मला एक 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 अनुभव येत गेले. मी खरं सांगते, एक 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 अनुभव येत गेले. मी आयुष्यात कधीही मला अक्कलकोटला जाण्याचा योग आला नव्हता. जसं मी स्वामींचं नामस्मरण केले, सेवा सुरू करायला सुरुवात केली, तसं एक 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 चमत्कार घडत गेले आणि स्वामींच्या भेटीचा योग आला आणि मला अक्कलकोटला माझं जाण्याचा योग आला, मी जाऊन देखील आले. त्यानंतर स्वामींचा फोटो म्हणा, स्वामींची मूर्ती म्हणा, माझ्या घरी स्थापन झाली आणि ते देखील माझ्या घरी आधी नव्हतं. आणि जसं मी नामस्मरण करायला सुरू केले, सेवा सुरू केली, तेव्हाच मला या सगळ्या गोष्टी घडल्या. आणि झालं असं की आमच्या घरामध्ये कुणालाही प्रगती नाही ना कुठली यश नाही, असं सगळं घ घडत होतं आणि अजूनही घडते. आणि आधीपासूनच इतके प्रयत्न केले काय, आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो आहे आणि सगळ्या गोष्टी चांगल्या घडवण्याचा प्रयत्न करतो आहे, तरी देखील कुणालाच कुठल्याच कामात यश नाही. कुठलंही काम करताना असंख्य अडचणी येणार, छोट्या छोट्या गोष्टी करायच्या म्हटले तरी तिथे अडथळा हा असतोच असतो आणि अडचण येतेच येते. तर असं बऱ्याचदा घडलं आणि अजूनही घडते कधी कधी. तर या सगळ्या गोष्टीचा सुगावा आम्हाला कधीच लागत नव्हता की असं आमच्यासोबत का होते, इतक्या छोट्या छोट्या गोष्टी देखील पूर्ण करण्यासाठी आम्हाला इतक्या का अडचणी येतात, का वेळेत पूर्ण होत नाहीत, असं सतत वाटायचं. आणि आमच्या घरातली देखील व्यक्ती अशी वाया गेल्यासारखीच झाली होती पूर्णपणे. आधी ती अशी अजिबात कधीच नव्हती, पूर्ण ती कुणाचंच ऐकणार नाही, काही नाही, ना तिचं घरात लक्ष, ना बाहेर लक्ष, ना स्वतःच्या जीवनाकडे लक्ष, ना स्वतःकडे लक्ष, ना इतरांकडे लक्ष, असं सगळं झालेलं होतं. आणि सगळी बाहेरचीच तिला दशा चालू होती, लागलेलं होतं. तिच्या पत्रिकेत तपासणी केली तरी त्याच्यामध्ये देखील काही असा दोष नाही निघाला, पण तरी देखील ती व्यक्ती इतकी वाया गेल्यासारखी झाली आणि ती कुणाचंच ऐकायला तयार नव्हती. आणि हे अचानक सगळं जाणवून आलं. तर काही वर्षांपूर्वी असं काही नव्हतं, पण मागच्या पाच सहा वर्षामध्ये भयंकर त्रास जाणवू लागला आणि सगळं बाहेर पडलं. जसं स्वामींचं ना नामस्मरण केलं, पारायण केले, स्वामींची सेवा सुरू केली, तेव्हापासून सगळ्या गोष्टींचा उलगडा व्हायला लागला. आणि ही खरी अनुभूती आहे, हा खरा अनुभव आहे मित्रांनो. आणि खरंच तुम्ही देखील एक खरे स्वामी भक्त असाल, स्वामींची मनापासून तुम्ही आराधना करत असाल तर तुम्हाला देखील आयुष्यामध्ये काहीतरी अनुभव, काहीतरी चमत्कार नक्कीच घडला असणार आहे आणि तुमचंच देखील संकट नक्कीच टळलं असणार आहे. आणि पुढे जाऊन आम्हाला अशा काहीतरी गोष्टी घडलेल्या कळल्या की आमच्या पायाखालची जमीनच सरकली की या सगळ्या गोष्टींमागे नेमकं काय कारण आहे जे घरामध्ये आमच्या सतत असं सगळ्या गोष्टी घडतायत आणि इतकंही घड आता आयुष्य आहे म्हटल्यानंतर हे सगळ्या गोष्टी घडणारच आहेत, पण त्याला देखील काही मर्यादा असतात. इतक्याही नाही, ज्या ज्यावेळी मर्यादाच्या पलीकडे किंवा सहन व्हायच्या पलीकडे ज्यावेळी घटना घडतात किंवा वाईट गोष्टी घरामध्ये घडायला सुरू होतात, अडचणी जास्तीत जास्त येतात, त्यावेळी आपण नक्कीच आपण याचा शोध घ्यायला सुरू करतो की हे प्रमाणापेक्षा जास्त होते. तर असाच आम्ही देखील शोध घेतला आणि कदाचित आम्हाला शोध घेण्याची देखील गरज पडलीच नाही, कारण आम्ही या शोधामध्ये होतोच. पण तसंच आम्हाला स्वामींची कृपा झाली, स्वामींचा आशीर्वाद आम्हाला मिळाला. एक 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 गोष्टींचा आम्हाला असा उलगडा होत गेला. अशी एक ती निष्ठुर चालाक निर्दयी बाई म्हणायची की तिने आमच्या घरावरती, आमच्या घरातल्या त्या व्यक्तीवरती करणी बाधा केलेली आहे असं आम्हाला जाणून आलं आणि आम्हाला असं समजलं. त्यामुळेच या सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि त्या व्यक्तीला बाधित केल्यामुळं आम आमच्या सगळ्या घरादारावरती हे संकट ओढवलं होतं, ज्यामुळे त्या व्यक्तीची दशा दुर्दशा होईल आणि आमच्यासोबतही त्याच्यासोबत आमचंही नुकसान होईल, आमचीही प्रगती होणार नाही किंवा आमचंही घर पुढं जाणार नाही. अशा सगळ्या गोष्टी घडल्या आणि याची अनुभूती आम्हाला त्यावेळी आली. आणि असंही सांगण्यात आलं की ज्यावेळी या गोष्टी त्या प्रभाव त्याचा, त्या बाधित करण्याचा प्रभाव जास्तीत जास्त वाढत जातो आणि ज जसा तो प्रभाव संपत येतो तसतशी त्या व्यक्तीला जास्त त्रास होतो, त्या ग व्यक्तीच्या घरातल्या कुटुंबालाही जास्त त्रास होतो, घरातल्या प्रत्येक व्यक्तीला त्रास होतो आणि खूप त्रासातून जात असतं ते सगळं घर. आणि त्यानंतर त्याचा प्रभाव कमी होत येतो, पण याचे परिणाम काय होतील हे कोणी सांगू शकलं नाही. आणि अशा गोष्टी घडल्या आणि जेव्हापासून स्वामींचं न मनापासून स्वामींना हाक मारली आणि स्वामींचं आराधना केली तेव्हापासून मित्रांनो खरं सांगते, एक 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 चमत्कार घडत गेला आणि सगळ्या गोष्टी उलगडत गेल्या आणि हा जो संकटाचा काळ होता तो सगळा कमी व्हायला लागला आणि ज्या काही भयंकर घटना आयुष्यामध्ये घडत होत्या त्या सगळ्या कमी व्हायला लागल्या. फक्त हा स्वामींचा चमत्कार म्हणायचा आणि सतत स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात आमच्या पाठीशी होते आणि वेळीच आम्हाला सद्बुद्धी दिली त्यांनी आणि वेळीच आम्हाला साथ दिली. त्यामुळे स्वामींच्या आशीर्वादामुळे आम्ही या भयंकर त्रासातून, संकटातून बाहेर पडायला आम्हाला खूप मदत मिळाली आणि आम्ही आता आधीपेक्षा आमच्या आयुष्यामध्ये अडचणी खूप कमी झालेल्या आहेत. अजूनही अडचणी आहेत आणि नक्कीच अजूनही अडचणी आहेतच, पण नक्कीच मला आशीर्वाद स्वामींचा लाभलेला आहे आणि मला खात्री आहे की स्वामी नक्कीच या संकटाचं निवारण करतील आणि आमच्या पाठीशी राहतील. आणि जे काही आमच्यावर संकट आलेलं आहे आणि जे काही व्यक्तीचं नुकसान झालेलं आहे ते सगळं भरून निघेल आणि ज्या लोकांनी आमचं वाईट केलेलं आहे, नुकसान केलेलं आहे त्यांनी ते सगळं त्यांच्यावर जाईल आणि त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा स्वामी दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यांना त्याच्या कर्माची परतफेड नक्कीच मिळेल याचा खात्रीशीर अनुभव मला आता नक्कीच स्वामी देतील असा माझा विश्वास आहे. खरं तर मित्रांनो, मी आज तुम्हाला हा माझ्या आयुष्यातला, जीवनातला माझ्या हा खराखुरा अनुभव तुम्हाला आज मी सांगते आणि नक्कीच तुम्हालाही अशी अनुभूती तुमच्या आयुष्यातही आली असणार आहे. जर तुम्ही मनापासून स्वामींचे भक्त असाल आणि स्वामींची आराधना करत असाल तर नक्कीच तुम्हाला स्वामी प्रत्येक संकटात ते कुठल्याही रूपात तुमच्यासोबत नक्कीच असतील. श्री स्वामी समर्थ.